आकाशात उंच भरारी घेणार विमान हे एखाद्या हायवेवर पुलाखाली अडकलं तर तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे तर सध्या खरोखरच अशी एक घटना घडली आहे या घटनेचा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्यात एस प्राइम न्यूज ला सबस्क्राइब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक वर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा बिहारमधील मोतीहारीमध्ये पिप्रकोठी ओव्हरब्रिजवर विमान अडकल्याने गोंधळाचे वातावरण निर्माण झाले या घटनेमुळे वाहतूक कोंडी झाली होती लोकांना बराच काळ समस्यांना सामोरे जावे लागले या सगळ्या दरम्यान काही लोक विमानासोबत सेल्फी काढण्यात व्यस्त दिसले बंद पडलेलं विमान ट्रकने मुंबईहून आसामला नेत असताना मोतीहारीच्या त्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती ट्रक चालक आणि स्थानिक लोकांच्या मदतीने विमानाचा सांगाडा बाहेर काढण्यात आला दरम्यान विमान पुलाखाली अडकल्याची बातमी समजताच अनेक लोकांनी ते पाहण्यासाठी धाव घेतले काही लोक सेल्फी घेतानाही दिसले बऱ्याच त्यानंतर पोलिसांनी पुलाखाली अडकलेल्या विमानाचा सांगाडा बाहेर काढला यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला गेल्या वर्षी हैदराबादमध्येही अशीच घटना घडली होती नोव्हेंबर मध्ये हैदराबाद मधील पिस्ता हाऊसच्या मालकाने खरेदी केलेले जुने विमान कोचीहून हैदराबादला ट्रकच्या ट्रेलरवर नेत असताना अंडरपास मध्ये अडकले अंडरपास खाली अडकलेल्या विमानाचे दर्शन घेण्यासाठी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती